शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 19 जानेवारी 2025 आणि काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले तुरीचे बाजारभाव कसे राहिले, सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे, संपूर्ण तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती लासलगाव निफाड, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6200 आणि जास्तीत जास्त दर 6400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती चंद्रपूर, कमीत कमी दर 7075 रुपये, जास्तीत जास्त दर 7120 आणि सर्वसाधारण दर 7100 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे राहुरी वांबोरी, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6900 रुपये आणि जास्तीत जास्त दर 7200 रुपये. त्यानंतर भोकर, कमीत कमी दर निघालेले आहे तुरीला 6700 रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर निघाले होते 6968 रुपये आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7181 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगोली तूर गज्जर, कमीत कमी दर 7140 रुपये, सर्वसाधारण दर 7460 रुपये आणि जास्तीत जास्त दर 7780 रुपये. त्यानंतर बार्शी वैराग तूर हायब्रिड, आवक आहे 70 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर जालना तूर काळी, कमीत कमी दर 6900, जास्तीत जास्त दर 7200 आणि सर्वसाधारण दर 7180 रुपये. त्यानंतर सोलापूर तूर लाल, आवक आलेली होती जवळपास 400 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 7075 रुपये आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर लातूर तूर लाल, आवक आहे जवळपास 6000 क्विंटलची, कमीत कमी दर 6651 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर 7250 रुपये. त्यानंतर जालना तूर लाल, कमीत कमी दर 6400, सर्वसाधारण दर या ठिकाणी 7350 आणि जास्तीत जास्त दर 7736 रुपये. त्यानंतर बाजार समिती अकोला तूर लाल, आवक 1441 क्विंटल, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी 8355 रुपये, तर सर्वसाधारण दर 7400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे अमरावती, कमीत कमी दर निघालेले आहे 6750 रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर 7400, तर जास्तीत जास्त दर 8100 रुपये. त्यानंतर बाजार समिती जळगाव तूर लाल, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 6780 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 6600 रुपये. त्यानंतर चोपडा जिल्हा आहे जळगाव, आवक आहे जवळपास 100 क्विंटलची, कमीत कमी तूर बाजारभाव या ठिकाणी 6000 रुपये, सर्वसाधारण दर होते 6750 रुपये आणि जास्तीत जास्त दर 7181 रुपये. त्यानंतर चिखली बाजार समिती, कमीत कमी दर 6450 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7450 रुपये आणि सर्वसाधारण दर 6925 रुपये. त्यानंतर बार्शी, कमीत कमी दर 7200 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 7100 आणि जास्तीत जास्त दर 7250 रुपये. त्यानंतर हिंगणघाट जिल्हा वर्धा तूर लाल, आवक होती जवळपास 650 क्विंटलची, कमीत कमी दर 6375 रुपये, जास्तीत जास्त दर 8250 आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 6835 रुपये. त्यानंतर धामणगाव रेल्वे जिल्हा हे अमरावती तूर लाल आवक होती 90 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर निघालेले आहे तुरीला 6100, सर्वसाधारण दर या ठिकाणी 7475, तर सर्व जास्तीत जास्त दर 7700 रुपये. त्यानंतर बाजार समिती पाचोरा तूर लाल कमीत कमी दर 6300 रुपये, सर्वसाधारण दर 6500 रुपये आणि जास्तीत जास्त दर 6810 रुपये. त्यानंतर मलकापूर तूर लाल आवक आहे जवळपास 1200 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 6750 आणि जास्तीत जास्त दर 8175 रुपये. त्यानंतर सावनेर जिल्हा नागपूर आवक 110 क्विंटल, सर्वसाधारण दर 6800 रुपये, कमीत कमी दर 6100 रुपये तर जास्तीत जास्त दर 7100 रुपये. त्यानंतर जामखेड तूर लाल कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे तुरीला 6250, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी 6500 रुपये. त्यानंतर बाजार समिती परतूर तूर लाल कमीत कमी दर आहे 6940 रुपये, जास्तीत जास्त दर 7200, तर सर्वसाधारण दर 7150 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती वरुड तूर लाल आवक आलेली होती 39 क्विंटलची, कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7350 रुपये, सर्वसाधारण दर 7100 रुपये. त्यानंतर बाजार समिती मेकर तूर लाल आवक जवळपास 300 क्विंटलच्या घरात, कमीत कमी दर होते 6200, सर्वसाधारण दर या ठिकाणी 7000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव मेकर या ठिकाणी 7500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती औराद शहाजानी तूर लाल आवक आहे जवळपास 325 क्विंटल, कमीत कमी दर 6951 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 आणि सर्वसाधारण दर 7160 रुपये. त्यानंतर मुखेड आवक 39 क्विंटल, कमीत कमी दर 7100, सर्वसाधारण दर 7150 आणि जास्तीत जास्त दर 7300 रुपये. त्यानंतर बाजार समिती तुळजापूर तूर लाल आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर होते 6800 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव तुळजापूर या ठिकाणी 7200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती सेनगाव तूर लाल आवक जवळपास 62 क्विंटल, कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7300, सर्वसाधारण दर 7100 रुपये. त्यानंतर नांदुरा तूर लाल आवक आहे जवळपास 485 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 7600 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7831 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उमरखेड डांगी कमीत कमी दर होते मित्रांनो या ठिकाणी 8500 रुपये, आवक 60 क्विंटलची आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमरखेड डाकी या ठिकाणी सर्वाधिक तुरीला बाजारभाव मिळालेले असून या ठिकाणी लाल तुरीचा बाजारभाव होता सर्वाधिक 8800 रुपये प्रति क्विंटल, तर कमीत कमी दर होते 8500 आणि सर्वसाधारण दर 8700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सिंधी सेलू तूर लाल आवक 86 क्विंटल, कमीत कमी दर 7100 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 7415 रुपये, तर सर्वसाधारण दर 7300 रुपये. त्यानंतर उमरेड जिल्हा नागपूर तूर लोकल आवक 17 क्विंटल, कमीत कमी दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 6350 आणि जास्तीत जास्त दर 6800 रुपये. त्यानंतर अहमदपूर कमीत कमी दर 5501 रुपये, जास्तीत जास्त दर 7301 रुपये आणि सर्वसाधारण दर 7127 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती जालना तूर पांढरी कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 7751 रुपये आणि सर्वसाधारण दर 7450 रुपये. त्यानंतर बार्शी तूर पांढरी आवक होती 1990 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7300 रुपये आणि सर्वसाधारण दर तूर बाजारभाव 7150 रुपये. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर तूर पांढरी आवक जवळपास 800 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7423 रुपये आणि सर्वसाधारण दर 6712 रुपये. त्यानंतर माजलगाव तूर पांढरी आवक आलेली होती 782 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 7361 रुपये आणि सर्वसाधारण तूर बाजारभाव 7100 रुपये. त्यानंतर बाजार समिती भोकरदन तूर पांढरी आवक 26 क्विंटल, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जामखेड बाजार समिती कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी 7100, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील तालुका आहे शेवगाव तूर पांढरी कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 6885 रुपये. त्यानंतर शेवगाव भोदेगाव तूर पांढरी आवक 100 क्विंटल, कमीत कमी दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 7050 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7185 रुपये. त्यानंतर परतूर तूर पांढरी आवक 153 क्विंटल, कमीत कमी दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 7100, तर जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव या ठिकाणी 7207 रुपये. त्यानंतर कर्जत जिल्हा अहमदनगर कमीत कमी तूर बाजारभाव 7000 रुपये, जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव या ठिकाणी 7300 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव निघालेले आहे 7185 रुपये. त्यानंतर गंगापूर तूर पांढरी आवक होती 126 क्विंटलची, कमीत कमी दर 6200, सर्वसाधारण दर 6825 आणि जास्तीत जास्त दर 6901 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती परांडा तूर पांढरी आवक आहे 26 क्विंटलची, कमीत कमी दर 6200 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 7100, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव परांडा या ठिकाणी 7250 रुपये. त्यानंतर शेवटची बाजार समिती आहे तुळजापूर तूर पांढरी आवक होती 155 क्विंटल, कमीत कमी दर होते 6800 रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर 7000 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव तुळजापूर या ठिकाणी 7340 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले काय बाजार समित्यांमधील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातील तूर बाजारभाव काय आहे कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.